नमस्कार. जानकी आणि ऋषिकेशने खूपच छान अशी चाल खेळलेली असते. जानकी आणि ऋषिकेशने ऐश्वर्याला तोंड कशी पाडत त्यांच्यासमोर मुद्दामून भांडून त्यांचा प्लॅन यशस्वी करून घेतलेला असतो. ऋषिकेशने सर्वांसमोर सांगितलेलं असतं की मी आता सिद्ध करणार की ही माझीच आई आहे. तेव्हा लता खूपच घाबरते. लता म्हणते, म्हणजे म्हणजे ऋषिकेश तू कसं सिद्ध करणार आहेस मला सांगशील का? त्यावेळेला लगेच ऋषिकेश म्हणतो, आई आई तू माझी आहेस हे मला कळलंय, पण खरं सांगू का, आपण आता हे सिद्ध केलं पाहिजे. सगळेजण तुझ्यावरती आरोप करतायत, मला नाही पटत. प्लीज प्लीज आई, तू मला सहकार्य करशील ना? तेव्हा लगेच मोठ्यानी लता बोलते, हो नक्कीच करेन, पण काय करायचं सांगशील का? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, आपण आता DNA test करायची. हे ऐकल्यानंतर तर लताचे धाबेच दणाणतात. तिला काय करावं तेच समजत नाही. ती खूपच घाबरलेली असते. ती मोठ्याने बोलते, वाट लागली, आता काय करावं तेच समजत नाही, पण मला शांत बसून चालणार नाही, मला काही ना काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे, पण काय करू मी, कसं करू मलाच कळत नाही, पण मी शांत बसणारच नाही. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या बोलते, DNA test करायची काही एक गरज नाही, आणि खरं सांगायचं तर DNA test नाचवू नका. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, का DNA test का करायची नाही? DNA test तर झालीच पाहिजे. DNA test झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. ऐश्वर्या, आणि तुला का भीती वाटते? मुळात ज्यांची DNA test करायची आहे त्यांना तर भीती वाटायलाच नको, कारण त्यांचं तर पूर्णपणे ठाम मत आहे की काहीही झालं तरीसुद्धा जर का ती ऋषिकेशची आई असेल तर तिला तर घाबरायची गरजच नाही, बरोबर ना काय पार्वती आई? त्यावेळेला लगेच लता बोलते, नाही नाही, मी अजिबात घाबरत नाही, आणि मी कशाला घाबरेल, माझ्याच मुलाजवळ माझी टेस्ट करायची आहे, आई आहे मी त्याची, आई असणारच ना. तेवढ्यात मात्र इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, लता आणि ऐश्वर्या बेडरूममध्ये बोलत असतात. त्यावेळेला लता म्हणते, हे बघ, तुझ्या या अशा वागण्यामुळे जर का हे प्रकरण माझ्या अंगाशी आलं तर मात्र मी तुला माफ करणार नाही हा. हे सगळं तू निस्तरायचं, मला यातलं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी अजिबात या गोष्टी सहनच करणार नाही. हे जर का माझ्या अंगाशी आलं ना तर सगळं काही मी तुझ्यावर टाकेन आणि विषयच संपेल. हे ऐकून मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, पुरे, आता मला यातलं काहीच ऐकायचं नाही. आणि जर का यातलं काही ऐकायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही उगाच माझ्याशी भांडू नका, मी बघेन ना DNA टेस्टचे रिपोर्ट ना मी बदलेन, तुम्ही नका काळजी करू. इकडे ऋषिकेश आणि जानकी बोलत असतात. त्यावेळेला जानकी ऋषिकेशला म्हणते, वा ऋषिकेश वा, आज तर एक नंबर प्लॅन रचलात. ऋषिकेश, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे.
तुम्ही ज्या पद्धतीने हा प्लॅन रचला ती पद्धत खरंच योग्य आहे. आता तर ती ऐश्वर्या हे DNA टेस्टचे रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्नसुद्धा करेल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो, DNA टेस्टचे रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्न केला जाईल, पण जानकी आपल्याला सतर्क राहिलं पाहिजे. जर का आपण सतर्क राहिलो नाही तर सगळं काही आपल्या हातातून निसटून जाईल. काय करायचं जानकी, तूच बोल. तेवढ्यात मात्र जानकी बोलते, तुम्हाला काहीच काळजी करायची गरज नाही. ऐश्वर्याने कितीही खड्डे खणू देत आता तरीसुद्धा मी तिला पुरून उरेन. आता तर या ऐश्वर्याच्या नाही ना नांग्या ठेचल्या तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही मी. प्रत्येक वेळेला ऐश्वर्याने नाही नाही ती कारस्थानं केली, पण या वेळेला मात्र तिने आईंना वेठीस धरलंय आणि आईंच्या डोळ्यात आलेले अश्रू मी कधीच पाहू शकत नाही. ऋषिकेश, सुमित्रा आई माझ्यासाठी फक्त माझी सासू नाही तर आई आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे ना. ऋषिकेश, मी अनाथ आहे, मला आईचं प्रेम कधीच मिळालं नाही, पण ते जर का प्रेम मला कोणाकडून मिळालं असेल तर ते सुमित्रा आईकडून. त्यामुळे त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं मी कधीच बघू शकत नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि समजा रिपोर्ट बदलले गेले आणि टेस्ट जर पॉझिटिव्ह आली तर? तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्ही काळजीच करू नका, जे काही करायचं आहे ते मी करेन. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, DNA test झालेली असते. DNA test झाल्यानंतर ऐश्वर्या त्या लॅबमध्ये गेलेली असते आणि त्या लॅबवाला माणसाला पैसे देत असते. तेवढ्यात मात्र ऋषिकेश आणि जानकी टाळ्या वाजवत पुढे येतात आणि म्हणतात, वा वा ऐश्वर्या रणदिवे, काय चाल खेळता तुम्ही, म्हणजे हे सगळं कटकारस्थान तुम्ही रचलंय. तेव्हा लगेच ऐश्वर्या पलटी खाते आणि म्हणते, काय बोलताय तुम्ही, उगाच काहीही बोलू नका, मी कसलंही कटकारस्थान वगैरे रचलेलं नाही आणि माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्या थोबाड फोडेन. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, मला पूर्णपणे माहिती आहे तू एक नंबरची खोटारडी आहेस. ऐश्वर्या, या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता जर का तुझ्यामुळे माझ्या आईला जर का काही त्रास झाला तर मात्र सोडणार नाही. ऋषिकेश, बघितलं, माझं ठाम मत होतं की ही लता जी कोणी आहे ती तुमची पार्वती आई नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या या वेळेला मात्र तू हद्दपार केलीस आणि या वेळेला मात्र मी तुला माफ करूच शकत नाही. जानकी ऐश्वर्याच्या झिंजा उपटत तिला फरफटत रणदिव्यांच्या घरात घेऊन येते आणि तिला जोरात सर्वांसमोर आपटते. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी तुझी हिंमत कशी झाली? त्यावेळेला सारंग जानकीवरती धावत जाताच ऋषिकेश सारंगची कॉलर पकडतो आणि म्हणतो, ए गप्पा बस, अरे तुझ्यासारखा मुलगा तर मी पाहिलाच नाही. स्वतःच्या आईला त्रास होत असताना सुद्धा तू ज्या पद्धतीने तुझ्या बायकोची साथ देतोयस ना सारंग, तीच पद्धत चुकीची आहे आणि मला या गोष्टीचा खरंच त्रास होतोय सारंग.
मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. सारंग, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. सारंग, यापुढे मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त, हा विषयच आता संपला. मला खरं तर कोणाचंच काही ऐकायचं नाही. तेवढ्यात मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच सारंग सुमित्राला बोलतो, बघितलं साई, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा कसं वागतायत ते, म्हणजे या वेळेला सुद्धा त्यांनी ऐश्वर्याला जबाबदार ठरवलं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, गप्प बसा सारंग भाऊजी, तुम्हाला काही माहिती आहे का? सारंग भाऊजी, तुमच्या या बायकोने लॅब वाल्याला पैसे दिले आणि खरं सांगायचं तर तिने हे टेस्टचे रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता, पण तो बिचारा प्रामाणिक होता म्हणून त्यांनी पैसे घेतले नाहीत. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, असं ऐश्वर्या वागूच शकत नाही. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही जरा शांत बसाल, सारंग प्लीज तुम्ही जरा शांतच बसा, उगाच नको त्या गोष्टी वाढवू नका. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या हे सर्व खरं आहे. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही जरा गप्पच बसा, कारण तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय ना ती पद्धत चुकीची आहे सारंग भाऊजी, कारण तुमच्या या वागण्याचा कुणालाही त्रास होऊ शकतो. प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमचं वागणं मला पटतच नाही. त्यावेळेला सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, मी ऐश्वर्याला या गोष्टीमध्ये साथ दिलेली नाही आणि तू उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, आरोप करत नाही मी सारंग भाऊजी, तुम्ही स्वतः त्या लायकीचेच आहात. तेव्हा मात्र सारंगला खूप मोठा धक्का बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगचे आता सगळे काही सत्य समोर आलेत. आता सुद्धा सुमित्रा जानकीलाच दोष देईल की कायमचं या पार्वतीला आणि ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.